नमस्कार, icon Maharashtra मध्ये आपल्यासोबत आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती ग्रुप ग्रामपंचायत सावंगी येथे मोठ्या प्रमाणात उत्सव साजरी करण्यात आली. यावेळी मोठ्या प्रमाणात नागरिकांची उपस्थिती होती.
आज कार्यक्रम आज ग्रामपंचायत कार्यालयामध्ये साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची जयंती सर्व गावकरी व समाज यांच्या उपस्थितीमध्ये उत्साहात साजरी करण्यात आली. हा.
या निमित्ताने समाज बांधवांना काय आव्हान?
समाज बांधवांना काहीच नाही, सर्वांना चांगलं राहावं, चांगलं शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, जसं सांगितलेले शिकवण त्याप्रमाणे कार्य करावे. आणि आत्ताच भाषणामध्ये आमचे दाम सरपंचांनी सांगितलं की सर्व तरुण पोरांनी मुख्यतः म्हणजे व्यसनापासून दूर राहा, जेणेकरून सर्व समाज सुधारकांचे विचार आपल्याला आचरणात आणता येतील.
आज कोणते कोणते कार्यक्रम?
आज सरपंच, उपसरपंच, सर्व कार्यकारी मंडळ व गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते.
तर या निमित्ताने ग्रामपंचायत वतीने काय काय असं
उपक्रम काही नाही.
ग्रामपंचायतच्या वतीने
हा. नाही, आम्ही काही नाही केलं. नाही. आज उपक्रम त्याचा सगळं आमच्या डोक्यात नाही.
राव माजी सैनिक तथा ग्रामपंचायत सदस्य आणि अण्णाभाऊ साठेच्या जयंती निमित्ताने एवढं सांगू इच्छितो की अण्णाभाऊ साठे एक दीड दिवस शाळा शिकले असताना सुद्धा एवढ्या देशात नाव कमवलं. तसंच आपल्या समाजाला त्याचा काहीतरी विचार करून आणि खास करून मला इथं या जयंतीनिमित्त एकच सांगू इच्छितो की व्यसनापासून मुक्ती व्हायला पाहिजे, एवढंच मी सांगू इच्छितो. एकनाथ भालेराव, माजी सैनिक तथा ग्रामपंचायत सदस्य.
माझं नाव दामोदर अंबादास भालेराव. माझं नाव दामोदर अंबादास भालेराव, माजी उपसरपंच, सावंगी ग्रुप ग्रामपंचायत कार्यालय, सावंगी तालुका, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 साली सांगली या वाळवा तालुका वाटेगाव या ठिकाणी झाला. ते अतिशय गरीब कुटुंबातील त्यांचा जन्म झाला. त्यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, मी तर म्हणतो सर्वांच्या भाषणामध्ये दीड दिवस शाळा शिकले. मी तर म्हणतो अण्णाभाऊ साठे शाळेतच गेले नाही आणि पण तरी त्यांनी आपल्या महाराष्ट्रात, देशात आणि म्हणजे शाहिरी मार्फत
लोकनाट्य, कथा, कादंबऱ्या याचं आपल्याला एक त्यांनी एक भरमसाठ योगदान दिलं. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना फार अडचणीचा सामना करावा लागला. अण्णाभाऊ साठे यांनी प्रवास बरोबरमध्ये रशियाला ज्यावेळेस प्रवास केला होता, त्यावेळेस रशियामध्ये त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पवाडा, शिवशाही त्यांनी तिथं गायलेले आहे. अशा महान थोर नेत्यांनी समाजासाठी जे कार्य केलं त्या कार्याचं आपण दखल घेतली पाहिजे. अण्णाभाऊ साठेंचे विचार आपल्या डोक्यात नाही, मनात ठेवले पाहिजे. मनात ठेवून त्यांनी समाजापुढे काहीतरी आदर्श केला पाहिजे, देशापुढे आदर्श केला पाहिजे. काही लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे एक कथा, कादंबरी यांनी जे समाजासाठी लिहिल्या, तर तसेच लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनीही देशाच्या चळवळीमध्ये, स्वातंत्र्य चळवळीमध्ये सहभाग घेतला. त्यांनी गीतारहस्य, ज्यावेळेस त्यांना तुरुंगवास झाला त्यावेळेस त्यांनी गीतारहस्य या ग्रंथाचं त्यांनी लिहिला. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक हे जहाल मतवादी होते. त्यांना मवा मतवादी नाही, जहाल मतवादी होते. त्यांना जे स्वातंत्र्य, भारताला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी त्यांनी जे जहाल मतवादी जो विडा उचलला होता, त्यांनी गणेशोत्सव असेल, असे अनेक उपक्रम त्यांनी त्यावेळेस हाती घेतले आणि समाजापुढं आज रोजी म्हणजे आता हाच महिना, याच महिन्यामध्ये गणेशोत्सव साजरा केला जाईल. याच म्हणजे लोकमान्य टिळक यांचे आदर्श समोर ठेवून त्यांनी सर्वांनी साजरा केला पाहिजे. कारण या विचारांचा या सर्व समाज एकत्र येतो, सर्व समाजाचा एकमेकाविषयी आदर सन्मान होतो. या विचारानं बाळ गंगाधर टिळक, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी गणेशोत्सव साजरा केला. दामोदर अंबादास भालेराव.